ही आहेत चित्रे गजापूरची. विशाळगडपासून 4 किलोमीटरवर असलेलं शांत रम्य परिसरामधलं गाव, पण त्याचा दोष एवढाच की तिथं सगळे मुस्लिम राहतात. आपल्या शांततेनं मशिदीमध्ये प्रार्थना करतात आणि आता त्यांच्यावरती हल्ले करण्यात आलेले आहेत. ते मुसलमान आहेत एवढ्या एकाच कारणासाठी. संपूर्णपणे कायदेशीर बांधलेली घरं, कायदेशीर बांधलेलं त्यांचं प्रार्थनास्थळ यावरती हल्ले करण्यात आलेले आहेत. विशाळगड हा एक ऐतिहासिक किल्ला आहे. त्याच्याशी छत्रपती शिवाजी महाराजांच्या आठवणी जोडल्या गेलेल्या आहेत. विशाळगड एक धार्मिक स्थळसुद्धा आहे. या विशाळगडावर काही जणांनी अतिक्रमणे केली आहेत. या अतिक्रमणांच्या विरोधात सध्या कोर्टबाजीसुद्धा सुरू आहे. पण विशाळगडावरील अतिक्रमणांचा फायदा घेऊन कोल्हापूर जिल्ह्यामध्ये हिंदू मुस्लिम दंगली घडवण्याचा प्रयत्न काही धर्मांध विचाराच्या संघटना आणि कार्यकर्त्यांनी केला आहे. त्यानुसार त्यांनी अतिक्रमणाच्या विरोधात आंदोलन सुरू केले. पण प्रत्यक्षात आंदोलन सुरू करायला पाहिजे ते कुठं? ते आंदोलन इथल्या कलेक्टरच्या समोर, प्रशासनाच्या समोर करणे आवश्यक आहे. अतिक्रमण कायदेशीर मार्गाने काढलं जातं, पण इथे प्रशासनाच्या ऐवजी आंदोलन विशाळगडावर जाऊन करण्यात आले. अतिक्रमण काढायला गेलेल्यांनी प्रत्यक्षात गडावर जाण्याऐवजी शेजारच्या गजापूर नावाच्या गावी मुस्लिमांच्यावरती हल्ले केले आणि जाळपोळसुद्धा केली. त्यांनी प्रार्थना स्थळावरसुद्धा हल्ला केला. यावरून मुस्लिम समाजाला चिथवून दंगली घडवणे हा त्यांचा मुख्य उद्देश समोर दिसतो. आंदोलनाचे नेतृत्व संभाजीराजे यांच्याकडे होते. संभाजीराजे हे प्रत्यक्षात छत्रपती राजर्षी शाहू महाराजांचे वारसदार आहेत. राजर्षी छत्रपती शाहू महाराज हे सामाजिक एकतेचे पुरस्कर्ते होते, पण त्यांच्या वारसांनी अशा तऱ्हेनं पुढारीपण करून लोकांना चितवून दंगली घडवण्याचा प्रयत्न करणे ही गोष्ट निषेधार्ह आहे. म्हणून त्यांच्याविरुद्ध कारवाई करावी अशा तऱ्हेचे निवेदन आम्ही भारतीय लोक आंदोलनातर्फे देण्यात आलेले आहे. शाहूंच्या नगरीत शाहूंच्या वारसदार म्हणवणाऱ्यांनी अशा तऱ्हेनं कृत्य करणे हे फार निषेधार्ह आहे. या सर्व प्रकरणामध्ये एक महत्त्वाची गोष्ट नमूद केली पाहिजे, ती म्हणजे कोल्हापूरमधला समाज. हा समाज शांततेनं राहणार आहे, सर्व जाती धर्मांनी एकत्रित राहावं अशा विचाराचा आहे. शाहू महाराजांचा विचार तो आजसुद्धा सोडायला तयार नाही आणि त्यामुळंच हे सगळे निवडणुकीचे खेळ आहेत, मतं मिळवण्यासाठी जे उद्योग आहेत हे माहिती असल्यामुळं इथला मुस्लिम समाज पूर्णपणे शांत राहिलेला आहे. त्यांनी अत्यंत शांततेनं या गोष्टीला तोंड दिलेलं आहे. ही गोष्ट कौतुकास्पद आहे. दुसरा भाग आहे इंडिया आघाडीचा. त्यांना या सर्व घटनेचा मतावरती परिणाम होऊ नये यासाठी काळजी घ्यावी लागणार आहे. हिंदू मुस्लिम दंगल घडवली की मुस्लिमांच्याबद्दल द्वेष पसरवून मतं मिळवणं सोपं जातं, असा एक प्रयत्न या धर्मांध लोकांच्याकडून नेहमीच केला जातो. तो प्रयत्न मात्र इथं फसणार असं दिसतंय. त्याचं कारण असं, इंडिया आघाडीनं अत्यंत संयमानं आणि व्यवस्थितपणे हे प्रकरण हाताळण्याचे प्रयत्न सुरू ठेवलेले दिसत आहेत. काल इंडिया आघाडीच्या घटक पक्षांना घेऊन शाहू महाराजांनी घटनास्थळी भेट दिली आणि चर्चा केली, लोकांचे अश्रू पुसले. त्या लोकांच्या प्रतिक्रियावरून लक्षात असं येतं आहे की हे प्रकरण यांनी खूप चांगल्या पद्धतीनं हाताळलेलं आहे. गड किल्ल्यांच्या संवर्धनाच्या नावाखाली राजर्षी छत्रपती शाहू महाराजांच्या विचारांचं दफन करण्याचे प्रयत्न विरोधकांना शक्य होणार नाहीत. या निमित्ताने शहीद कॉम्रेड गोविंद पानसरे यांची आठवण होते. त्यांनी एक पुस्तक लिहिलेलं आहे, राजर्षी शाहू वसा आणि वारसा. ते म्हणतात, सर्वसामान्य जनता शाहू महाराजांचा जय जयकार करते, पण त्याचबरोबर त्यामध्ये शाहू महाराजांचे विरोधकसुद्धा, विरोधी विचाराचे लोकसुद्धा, उलटं वागणारेसुद्धा जोरात जय जयकार करतात. त्यामुळे हे खरे वारसदार कोण आहेत हे आपल्याला ओळखता आलं पाहिजे. गजापूरच्या घटनेमध्ये सुद्धा आपल्याला हे दिसून येते. स्वतःला शिवप्रेमी म्हणणारी मंडळी या तऱ्हेचं वर्तन करतील काय? राज्याभिषेकापूर्वी शिवरायांनी रायगडावर मशीद बांधली आणि मुस्लिम सैनिकांच्यासाठी प्रार्थनेची सोय केली. इथं स्वतःच्या जागेत बांधलेली मशीद फोडायला इथले शिवप्रेमी म्हणवणारे गुंड पुढं सरसावले. शत्रूच्या स्त्रीलासुद्धा सन्मान दिला पाहिजे, संरक्षण दिलं पाहिजे अशी ताकीद देणारे शिवाजी महाराज कुठं आणि इथं महिलांच्यावरती त्यांना दगड मारून त्यांना जखमी करणारे धर्मांध गुंड कुठं? म्हणूनच या धर्मांध गुंडांच्यावरती कडक कारवाई झाली पाहिजे अशी मागणी कोल्हापूरकर करत आहेत. अर्थात हे पोलिसांकडून अपेक्षित नाही, त्यांच्याकडून अशा तऱ्हेची कारवाई होणं जवळजवळ अवघड आहे. 8 दिवस सर्व गोष्टींची कल्पना दिलेली असताना, 144 कलम लावलं असताना तरीसुद्धा या गुंडांच्यावरती त्यांना थांबवण्याचे प्रयत्न काहीही पोलिसांनी केलेले दिसत नाहीत. यावरून पोलीस त्यांना सामील आहेत की काय असा संशय येतो आहे. म्हणून अशा गलथान कारभार करणाऱ्या अधिकाऱ्यावर सुद्धा कारवाई झाली पाहिजे, त्यांची बदली झाली पाहिजे अशी मागणी शिवप्रेमींनी केलेली आहे. या घटनेतून आपण लक्षात घेऊया, केवळ गडकोट सांभाळणे हे शिवप्रेमींचे कर्तव्य नाही, तर शिवाजी महाराजांचे, शाहू महाराजांचे विचार अंमलात आणणे, खरे वारस होणे हे आपले कर्तव्य आहे. आपण ही विचारांचेच वारस होऊया.